स्टॉप. टायमिंगचा लिमिट आहे बाबा. ह्यांना काय काय बोललो हा तो. ए दाढीवाल्या, जागेवर ये बाबा, तुझ्यामुळे आमका टाइम कमी भेटलो हा. खंय निसर्गाच्या आखेक ओ देव केलोस तर लवकर ये ओ देनी. हॅलो, काय हा? वाकून बघ. काय हा? अमित, पहिला आधी ना ह्यानं तुका सांगला मी बोललोय डोळे फुटले, ऑन रेकॉर्ड. मी काय सांगलं, तुझी जवळची नजर कमी झाली. ए आग लावतं काय रे दोघात आमच्या मैत्री? फुटले ह्यो शब्द जर असलो ना युट्यूबला तर कोणी पण सांगायचा. मी काय बोललोय, तुझी जवळची नजर कमी झाली. ते काय सांगलं, तुका डोळं फुटलो बोललो. वा रे, ह्याच करतो तू, आग लावाय धंदेच करतो. अहो कशा आजकाल परवाचो विषय माझ्याबरोबर बोलणं झाला, आज चॅटिंग डिलीट केला ना, म्हणजे काय विषय आहेत बघा त्याचे. मी त्याका काय बोललो, ह्यो सांगता तुझी शाळा करणार, शाळा घेणार हा तो, म्हणजे तेका वेगळाच सांगला आणि आता मेसेज डिलीट झालेले आहेत. या अशी सवय आहे का बायकांसारखी आगे लावीत राहायची? आता विचार. नितीन पवार साहेब यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे परममित्र संकेत नाटेकर बुवा यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे शैलेश जाधव आमचे परममित्र यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे परममित्र निखिल राणेमाऊली यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. प्रशांतजी जेटे साहेब यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय सांगता? हो आग लावू, तू ताच काम कर, माका सांगता. आणि हे सगळ्यात मेन विषय, जेव्हा तरानो घेतलं ना तो कदम बुवांची कॅसेट, बाबांका माहित असत, दोन टाळ होते त्या कॅसेटच्या चित्रावर, इमेजवर, एकात परशुराम पांचाळ बुवांचो फोटो आणि एकात कदम बुवांचो फोटो. तुका याकच सांगतोय, मी जेव्हा पहिलीत होतोय ना तेव्हा तू थैलीत होतो, जास्त वय उडायचा नाही. काय हा विषय काय हा? तू माका सांगता, हेका काय विचारणार म्हणजे, अरे असंच काहीतरी माझा गायन कमी होता असं मान्य केला. पण ह्या ना हा तरानो कसो झालो त्याच्या आधी मी ऐकलंय, ती कॅसेट माझ्याकडे होती. त्याच कॅसेटमध्ये बुवांची गवळण 1 2 3, एकी तो म्हातारो झोपलो दारात, ह्यो मांजराच्या पावलान गेलो घरात. एक गवळण उठली फटफटीने पाण्याक जायत होती. कदम बुवांचा सांगतोय. हा?
आणि जाताना सासऱ्यांका उठवल्या, म्हणाली, मामांजी ते बरोबर ना हो, सांगा हो बाबांनो, मी तुम्ही काय माझे दुश्मन नाही आहात, पण तुम्ही अनुभवी आहात म्हणून विचारतोय. मामांजी उठा आणि यो हातात धरा दांडो, बरोबर? कुणी पण सांगायचा, ही गवळण ऐकलेली असणार नांचे बुवा. ह्यो हातात धरा आणि तो इल्लो. भले माझी परशुराम माझ्या बुवांची लाईन, पण ह्या ना लहानपणी ऐकलेला. तो इलो की तुमका घालीन सारखो वाट्यात थंय घाला, मग त्याच्या तंगड्यात घाला, होयो थंय घाला. आता म्हातारो माणूस, अंचे बुवा ओके ना? आता म्हातारो माणूस म्हातारपणी सगळा झिलाच्या आणि सुन्याच्या हातात नाही काय म्हणता, तो म्हणता सुनबाई सुनबाई तू बिंदास जा, मी बघताय पारो करू. आता म्हातारो माणूस टेकलो थंय ढकललो आणि धक्का जो थंय म्हाताऱ्याचो लागलो डोळो, आणि डोळो लागल्याबरोबर कृष्ण मांजराच्या पावल्यान भोक्यासारखो घरात घुसलो. आणि काय मग पुढे मांजराच्या पावलान गेलो घरात. टाइम नाही अरे, नाही तर पुढची तो दुसरी गवळण पण सांगितली असती. दूध सुरेख चांगल्यान डोळे नेता लय भारी, ह्याच्यासारखा दादा. तू उगाच कशाला जाऊ नको म्हणून सांगलंय. मी पहिलीत होतोय तेव्हा तू थैलीत होतोय, किती वर्षाचा गॅप आणि तेवढं भले मी सांगले ना, गायन माझा कमी होता, अनुभवात ना. 15 वर्ष माका सांगतात बुवांच्या भजनात. अरे माझ्या बुवांच्या आता गुरुचो विषय काढलास बाबा, मी काय बोललोय ना या त्यांना काढला ना. तू माका सांग, गुरुचा विषय काढला, हा ना तेवढा स्थान हा बुवांच्या मनात. मग माझ्या बरोबर बारी झाल्यावर दुसऱ्या दिवशी फोन करून तुका नाव का नको लावू म्हणून सांगला नी, ऑन रेकॉर्ड. हो ते काय त्या गजरात उत्तर. मी एकच हे बघ, काय बारी फोनवर काय सांगला, मागच्या बारी यातले विषय काढायचे ना, हे ह्याचे शब्द नका सांगता मी बोललोय. हे असे आग लावूचे धंदे करू नको. बारी आणि स्वरातला ज्ञान काय तुकाच हा हो. नुसतो गुरुवार जेव्हा जेव्हा यायचा, 4 पैशाचा भजन नाही, 5 पैशाचा गोट्याने खेळो गेला. आणि हा ह्याचे खुनवा खुनवी करू नको, माका कोणी सांगूची गरज नाही. एवढी वर्ष भजनात आणि तू मागच्या बारीचे विषय काढू नको बोललेलो, मी काढले नाही, तू काढलं. आणि चालू ह्याच असा तू रागा घेतो बक्षीस दिला. दोन्ही म्हणजे दोन्ही पक्व Tirumala Tirupati multistate cooperative credit society limited branch head शाखा प्रमुख भांडूप मुरबाड कबई श्री प्रकाश नामदेव गावकर यांच्याकडून बुवांसाठी 501 आणि दोन्ही पकवाजींसाठी 100-100 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय हा, तू म्हटलं भडकोन बारी तसो विषय नाही हा.
बाबा, हे हे दाढीवाल्या तुझ्याकडे येते जरा थांब. काय हा, मी फक्त एवढ्याच म्हटलंय, कुछ याद आया आणि नोटेशन हे का म्हटलंय मी निवेदनात. मी तुका काय बाकी बोललोय म्हणजे त्या निवेदनाच्या वेळी तू टाळी मारलं होतं, माझा निवेदन चांगला झाला म्हणून म्हटलं कुछ याद आया, बाकी विषय नाही. तू माका मागच्या बारी तुका काय केलंय, हेका काय केलंय मी बोललेलो नाही, समजला? तुझ्याकडे आता गजेरी तुका काय बोलवत आता बोल, माका फरक पडत नाही. आणि नुसतो काय चर्चा, स्वप्नीलची बारी, स्वप्नील खाट घालणार की राकेश खाट घालणार, हेका कशा ठेवला आणि ह्या काय माहित, दोघांकाच भिडवायचं ना. तो बिचार गलपाटलो मध्ये. होय, तुझ्या पण दाढी येता बघतोय लय हलके मेलिया. कदमबुवांची कैलासवासी कोकण कलाभूषण चंद्रकांत बुवा कदम यांचा ती गवळण थोडासा आवाज कोणाला तरी आवडलाय आणि त्यांच्याकडून देवदत्त तुझ्या योगेश कुडचडकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. ही पोच पावती अबुवा. कसा मी असं नाही सांगत मी परशुराम पांचाळ बुवांच्या घरात शिकतोय. अरे प्रत्येकाचं वेगळं वेगळं हा ना आवाज, हा प्रत्येकाकडे वेगळा वेगळा काहीतरी हा. तुझ्यासारखे रागात कार्य करू आमका जमत नाही. आता मेन विषय काय आला, मी तुका काहीच बोललेलो नाही तरी तू नुसतो गुरु, चार पैसे आणि काय काय नुसतं पहिलाच काढलं. जाऊ दे, आता टाइम पण नाही हा. आता बुवांका खरोखर निखिल पवार साहेबांनी डबलच ठेवू हवी होती. आता या टायमाचं टायमिंगचा लिमिट हा, नाहीतर भरपूर काय. आणि इकडं आता दाढीवाल्या त्याच्या नादान माका सांगतो डोळे फुटले बोलले काय रे. पहिला बघ युट्यूबला ऐक उद्या आणि उद्या माका फोन कर, भावा सॉरी हा, असा फोन कर. का माहित हा, मी काय म्हटलंय, तुझी जवळची नजर कमी झाली हा. ह्यांना सांगला आणि फुटले म्हटलंय, ह्याच्या सांगण्यात नसता तू. हो आणि काय मालाड, आम्ही तुका मी असंच म्हटलंय रे मालाडच्या बाहेर आमका माहित आहे तू किती भारी हो, गाजवलं किती स्पर्धा. खरोखर मागे स्पर्धेमध्ये नंबर आलाय, बुवांसाठी एकदा टाळ्या वाजवा छान. आणि नजर खरोखर कमी झाली हा. गुलामाच्या हातात 500ची नोट येते, म्हणतात 100 येते. अरे 100 ना, एक 200ची नोट आणि एक 500ची होती खुळ्या. तापन जायला बेरबेरलाच वाटतं तेव्हा. होय अहो, त्या दिवशी असाच झाला, दाढीवर ना सांगता म्हणून साधारण सुटको सांगतोय. कसा ह्यो म्हणता ना घराना घराना हरियाण बुवाचा चेला आहे, बतावणी जोक 100% होणार. एखादी गोष्ट काहीतरी कमी असतात रे प्रत्येकात, प्रत्येक माणूस 100% असता का नाही. तुझा विषय काढलाय ना, होय लय होती रे, तुला जाऊ दे. आणि हो ना दाढीवाल्याजवळ दाढीवर ना बोललो, माझे हात असे कुर्ले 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 केस नाही अंगावर होत ना.
हा जायच्या जास्त बोलत राहायचं नाही. दाढी करून गेलो सलून मध्ये आणि गालात जरा खड्डो हा त्याच्या. ए आता कोणाचं मगाशी मी फोन घेतलाय, पोटात दुखला होता ना, हा ठेवायचो तो आता. तर सलून मध्ये गेलो, तिकडे गालात बघा त्याच्या खड्डो हा. त्या सलूनवाल्यानं काय केलं, दाढी कोरूची होती ना, एक लाकडाचा असो बॉल होतो, अरे लाकडी बॉल रे, गोल गोल, तो असो गालात भरूक दिला. आपण बोटियानी खेळतो तसो गोल, हा लाकडाचो तो दिला आणि त्यांना दाढी कोरला मस्तपैकी, दाढी दोन्ही बाजून इकडली झाल्यावर इकडे फिरवला कोरला. आणि हो पंडित हुशार ना, म्हणजे मालाडचं <clears throat> शान, मालाडची वाघ त्याच्यासाठी बुवा, तू माझा मित्र शान बाबा. हा? तर ह्याच्या काय मनात दिला, सलूनवाल्याक विचारता, हो दादा समजा समजा ह्यो लाकडाचो बॉल चुकोन कोणाच्या तरी तोंडात गेलो तर काय? तो सलूनवाला म्हणता, गेलो तर गेलो, सकाळी आणून जायचो, आता त्याका आणून दिला ना. समजला? मग हायच नाही जरा कोणाच्या ते सांग, अरे टाइम नाही म्हणून. हा माझ्या गावातील, माझ्या वाडीतील एक पाटणकर परिवार त्या ठिकाणी तिघं भाऊ आले, त्यांच्याकडनं 101 रुपयाचं पारितोषिक आलंय, धन्यवाद. आणि आज गजर काय पटकन उडवूया, 25 मिनिटं बघू, पण तुझ्या मुळात ह्या सगळा लपडा झाला. आता तो किती त्याका माका वाटतं 10 मिनिटं भेटला, त्याच्या लोकांना मान्य. आणि हा काय गिफ्ट बिफ्ट दिले आपल्या रुमाल नाही, काय करू शकत, आपली एक हा ना, होय ना, चांगलंच ना आपला झाला, आपली एक हा बाद झाली. त्याच्या मैत्रिणीने दिला, मालाडला तो कमी नाही हो, त्याचा लगीन बिगीन ठरला माहित आहे तुका? ठरला, पण तो मालाडमध्ये सांगत कसो लफडा होईत ना. ही सवय माका आवडत नाही. आता रागा घेशील ना, आता पेटव काय ता पेटव. आणि मगाशी सांगलं ते कॅमेरे असे हे बघ, त्यांना सांगलं ना पुणेला, तेवढे स्टँड सुरुवातीपासून होत, तेवढेच युट्यूबर सुरुवातीपासून होत. माझ्याला चीन टपाक डमडम. तुका काय वाटला जानेवारी महिन्यातलो राकेश जरा असं, अरे तेव्हा तू माझ्या मर्मावर पोट ठेवलंस, तुका 10 वेळा सांगितलं होतं माझी तब्येत बरी नाही, नाही ह्याच्याकडे असाच आहे तसाच आहे, आवाज बसला. अरे हो होता कसा कधीतरी. बक्षीस.
मग पुढे गजरा गजरात म्हणूया रे. हो. आणि मी असा काय हेका म्हटलं, आता हेका जर समजा काय म्हटलंय ना दाढी बिडीवर जाम राग येता. आणि तू मागच्या बारीचा विषय एकच शब्द तुका बोललो होतोय मागच्या बारीत, त्याच्यावर अख्खे तुझे 4 महिने गेले. दुसरे बुवा पण बोलले म्हणून मी आज काय बोललोय नाही. मी म्हटलं उगाच कशा त्याच्यावरनं वाद झाले, काही व्हिडिओ त्याच्यामध्ये झाला. म्हटलं नको, पहिलं तो विषय काढूया नको. पण तुका दाढी बिडी वाढवूची असली ना तर ते आदिवासी हेअर ऑइल दिला भारी, केस पण दाढी पण सगळा. म्हणजे दाढी ते व्हिडिओ दाखवतो ते बापियांचे पण केस एवढे. आणि त्याच्या त्या जवळ हवा असला तर मलाडला तू येतो ना, ह्यो त्या आदिवासी हेअर ऑइलने आंघोळ करता. म्हणून बघा दाढी गॅस तू त्याचा जरासा निचाळलेला असा लावल्यास तरी ये, काय टेन्शन घ्यायचं नाही. Don't worry, be happy, I am here. हा इथं आता काय करताय, आता आता कसं वाटतंय? लिव आता काय लिवायचं, 10-15 मिनिटात भेटलेले. तेव्हा तू जोर केलं होतं तेव्हा पण अगदी हा गजरात काय तूच होतं ना वाजू. बघूया आता हळूहळू गजरातनं पण बोलवत आता गजर घेऊया, कारण टायमिंगचं बंधन हा लवकरच माका वाटतं अर्धोच गजर होणार आहे.